करायचं होतं बायकोला नगरसेवक, परंतु नगरसेवक होण्याच्या अगोदरच पत्नीने केला तिच्या नवऱ्याचा घात. यामुळे राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे हा प्रकार घडला आहे. नुकुल भोईर वय चाळीस असं घात झालेला खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. नुकुल भोईर हा सामाजिक कार्यात अग्रेसर होता. राजकीय पुढाऱ्यांसंग त्याचे चांगले संबंध होते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नुकुल आणि त्याची पत्नी चैताली यांच्यामध्ये सतत वाद होत असायचा. चारित्र्याच्या संशयावरून दोघांमध्ये वाद होत होते. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे त्यांचे वाद झाले. चैताली भोईर वय अठ्ठावीस असं त्याच्या पत्नीचं नाव आहे. तिने नुकुलचा गळा आवळून कापडाच्या सहाय्याने खून केला आहे. चैताली भोईर आणि नुकुल यांचं राजकारणामध्ये चांगला प्रस्थ व्हायला सुरुवात झाली होती. चैतालीला निवडणुकीमध्ये रिंगणात उतरायचा असा ध्यास नुकुलने बांधला होता. त्यासाठी तो कार्यही करत होता. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या पत्नीला नगरसेवक करायचा असा प्लॅन त्याचा होता, परंतु त्यांच्यामध्ये निवडणुकीपूर्वीच वाद झाले. चारित्र्याच्या संशयावरून दोघांमध्ये वाद झाला आणि या वादाचे रूपांतर घातपातामध्ये झाले आणि नुकुलचा पहाटे खून झाला आहे. ही घटना पुण्यातील चिंचवड परिसरामध्ये घडली आहे. चिंचवड पोलीस ठाण्यातील माणिक कॉलनी लिंक रोड या ठिकाणी ही सदर घटना घडली आहे. पोलिसांनी चैताली हिला अटक केली आहे. या दाम्पत्यास दोन मुले आहे. एक पाच वर्षाचा तर दोन वर्षाचे असे दोन अपत्य होते. या घटनेमुळे मात्र राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे.